बघा, आम्ही आलो म्हणून मावशीची आणि आईची एंट्री झालेली आहे मस्तपैकी. तसं काय नाही, अवतार उन्हातून आली आहे मस्त. आणि बॅगाच्या बॅगा भरून आणल्यात, पिशव्या. अगं बाय बाय बाय, राहायला आल्या का काय? हा, होय ग, लेकीकडे राहायला आल्या. चला आता हात धुवा आणि चला बसा लगेच जेवायला. आणि मस्त आज आपली आहे फिशची पार्टी. मावशी, तुला फिश लय आवडतात ना मासे?
हा.
मावशी माशासाठी आली का आमच्यासाठी?
बाई, तुमच्यासाठी आले ग, माझ्या पिल्लांसाठी.
हा, तुझ्यासाठी पण आली.
अरे तू पण आहे बाबा, मरते का हात? इकडे ये, चल.
जा, सगळ्यांना भेट आधी कडकडून. जा वीरा, आजीला भेट. जेवण राहू दे, हात धुणं राहू दे, आधी घे बाई पोरांना, नातवंडांना जवळ. मावशीला झालं असन कधी मी जाते, होय ग, कधी मी येते बावधनून असं झालं असन.
काय नाही, तुम्हाला राहायला यायचं होतं तर काही शुभ शुभ.
पण तू आमच्यामुळे लवकर आली ना, ऊन उतरल्या येणार होती ना.
अगं त्यांनी
मावशीला लगेच सायली करते जेवणाचं ताट. मावशीचा स्पेशल बांगडा. अगं खाऊ नंतर, ए खाऊ नंतर, आधी जेवा. दादा, मासे खाल्लेत, नंतर काही खाऊ खायचा, दुधाचा नाही चालत. आणि आता सावा करते मावशीसाठी ताट, मस्तपैकी फिश फ्राय.
मी आता मलाही घेणार होते मग दोघींना.
ए, दूध नाही चालत बाळा. आणि मस्त
काय तोंडात टाकू नको.
आणि आता मावशीसाठी मस्त ताट रेडी. काय का मावशी?
अगं त्या ताटात
मावशीला हसायला येतंय होय. आणि वीरा बघा आईच्या गळ्यात पडलाय.
ताट आहे. काही नाही, आपलं सिम्पल आहे.
सिम्पलच आहे.
पण मावशीचं फेवरेट आहे.
मासा फेवरेट आहे ना. मावशी खुश झाली होय जेवण बघून.
जेवण मला हेच आवडतं.
तुकडे खा की अगं, हे वाढतं, कॅल्शियम वाढतं.
अगं खाऊन बघ आई, रस्सा लय भारी झालाय. अगं कोळंबी एक खा ना. लगेच नाही बाळा खायची. थांब, आईला जेवू दे. आईला सांग कसं झालंय जेवण बघ. जेवलो, 3 वाजले ना. मावशी आपल्याला चव करून सांगणार आहे, टेस्ट करून कसं झालंय.
चपाती देऊ ना? मऊच आहेत, ताईने केलं. मऊ आहे. माझ्याकडे होतात ना. ह्या. हाय.
भाजी मेकर. भाजी एकदम भारी झालेली आहे. आता फ्राय खाऊन बघ.
फ्राय पण छान झालंय.
बोंबील पण एकदम क्रंची झाले.
काय नको खाऊ, राहू दे. राहू दे, नको खाऊ. अगं नको खाऊ काय.
आणि आता बांगडा तर तुझा आवडताच आहे. काटे बघा, काटे बघा.
हे बोंबील
सगळं जेवण मस्त झालेलं आहे. अशा प्रकारे आमची मस्त अशी फिश पार्टी झाली आहे. आणि मावशी आल्यामुळे आमच्या आनंदाला काय पारावरच उरलेलं नाहीये. आम्ही फुल हॅप्पी झालोय. काय ग, वाट बघत होतो कधी येते कधी येते. अचानक प्लॅन केलाय मावशीने. कांदा ना, बरं बरं थांब. चला आता यांना कांदा आणते चिरून. आणि व्हिडिओ तुम्हाला आजचा नक्कीच आवडला असेल. बघा मस्त मावशी आली, आम्ही मस्त खाल्लं पिलं. आई इकडं बघ. आणि आम्ही खूप गप्पा मारल्या आणि आता फायनली आम्ही आता निघणार आहोत. खास आम्हाला भेटण्यासाठी मावशी आलेली आहे. चला तर त्यामुळे मस्त मजा केली. आणि देवांश आमच्यासारखा मध्ये मध्ये लुडबुड करतोय. सायलीचं चाललंय काम आणि त्याच्यामुळे आवाज येतोय घरघर घरघर असा. दाखवते, अल्टर करते ती. तिचं हेच काम आहे, पॅशन आहे. काय ग, हा बिझी मॅडम आहे आमच्या. आणि आता काल परवा सगळा वेळ आम्हाला दिला काय ग, आता वेळ कामाला. हा अतिथी देवो भव झाला. आता काय काय ग काम. <laughs> मग काय, चला भेटूया नवीन व्हिडिओ सोबत. आणि व्हिडिओ तुम्हाला आजचा नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला लाईक शेअर लाईक शेअर सबस्क्राईब करा.
थांबले ना. या चला जेवायला.
भेटूया भेटूया नवीन व्हिडिओ सोबत, तोपर्यंत आणि इथं TV चालू आहे आणि इथं मस्त झालेले आहेत गप्पा टप्पा.
बाय बाय. कांदा पाहिजे.